हे गाईज, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर गाईज, काल खूप वेळ झाला आम्हाला दर्शनाला, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट करायला नाही भेटले. तर गाईज, आता थंडी पण खूप आहे इकडे, खूप थंडी जास्त आहे. अजून आमच्या अंगोली पण नाही आले, थोडा आलो तो
बघा, आम्ही आता दुसऱ्या रूमवर गेलो होतो, तर आमच्या रूमवर चाललोय.
दुसऱ्या रूमवर होतो आम्ही झोपायला, लांब लांब आहेत. आता चाललो आता आमच्या रूमवर, आंघोळ वगैरे करतो, फ्रेश होतो आणि खाली आम्ही दर्शनाला निघतो पटापट. आणि संध्याकाळची आमची ट्रेन आहे. गाईज, आता पोचले आहे रूममध्ये आणि आमची मंडळी अजून इथे ते झोपल्यात भरपूर. हे बघा कशी झोपल्यात, ही मस्त बसल्या. ही दीदीला झोपा नाही येत आमच्या. नाही दीदी, काय झोप आली का? डोले डोले किती मोठे केले असतो. कुचू कुचू कुचू. काय जस्ट फ्रेश होऊन आलो बाहेर, तयारी वगैरे झालेले आहे माझी. तर पॅकिंग पण आमची झालेली आहे. ही बघा आमची पॅकिंग झालेली आहे, मस्त बसलं. काय बघा, ऐकर मा ऐकर, काय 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 आ हे बघा, हे मस्त बसलं, तयारी चालत अजून. बाय मस्त शांत बसलं. चाल चहा प्यायला जाऊ, चला तयार होतील अजून चालू आहे.
हा, याच्याच वस्तू असते बॅगात, आपले काहीच नाही ना म्हणजे चादरी बस.
चला पटापट चहा बी नाश्ता करून घेऊ, मग जाऊ आपण.
अरे चादरी तरी किती
काय आरची तयारी झालेली आहे बघा. अरे अरे अरे, हो हो हो, काय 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 इथल्या स्वराची पण झाले. योर आली यो यो टाकल्या टाकल्यावर स्वतः काय बरं. ए तू काय टाकल्या ना मग काय तू तू पण टाकले आहे ना? उभा राहा, उभा राहा, सारखा सारखा उभा राहा. यो कोण आहे? यो पण टाकले आहे. हो. चला काय, आता आम्ही निघून आहे. आरशी बघा नाही केस तो. चला पाठीमागे पण आलेले आपले माणसं. हे बघा आमची माणसं निघलेले आहेत सर्व. हे बघा आलेले आहेत. समोर चालले साई.
नाही, आम्ही सर्वजण आता बाहेर निघलेलो आहे आणि आता निघालोय आम्ही गाडी बघायला. एका पाठोपाठ एक चाललेलो आहे आम्ही सर्वजण. मग येतात अजून. काय जिथून दोन गाड्या केलेल्या आम्हाला, एवढ्या जणांना जागा तर नाही होणार. दोन्ही ते गाड्या केलेल्या आहेत छोट्या छोट्या. चला काय, आता निघालोय आम्ही. सर्वजण बसलेले आहेत गाडीमध्ये. हे बघा कसे मस्त बसलेले आहेत. गोविंदा गोविंदा मोरया मोरया जय जय श्रीराम. काय आता पहिले पॉइंट आलेलो आहे. खाली उतरताना इथे हनुमानची खूप मोठी इथे मूर्ती आहे समोर. हे बघा मूर्ती इथे मोठी आहे. चला गाईज, आता आम्ही इथून निघालेलो आहे, दर्शन घेतलं आहे. हनुमंताचा खूप मोठी मूर्ती होती इथे. इथून दर्शन झालेलं आहे आमचं. दर्शन घेतलं, आम्ही पटापट निघतोय. आम्हाला दुसरीकडे पण जायचं आहे, खूप वेळ होईल. संध्याकाळी ट्रेन आहे आमची. तर गाईज, आता पटापट पटापट दर्शन घेतलं, निघलो आम्ही. थोडंसं व्हिडिओ काढला. काय झालं, राधाकृष्ण मंदिर आता प्रवेशद्वार इथं आलेलं आहे. चला आतमध्ये एंट्री करूया. गाईज बघा इथे समुद्र मंथन करताना समोरच इथे मंदिर आहे, समोरच मंदिर आहे. आरशी झोपलेला आहे. तर चला गाईज, पटापट जाऊया मंदिरात दर्शन घ्यायला. गाईज झालेला दर्शन आमचा, आता निघालो आम्ही. चला काय, दर्शन वगैरे झालेलं आहे. आता नाश्ता वगैरे केलेला आहे. आता निघालोय बाहेर बाहेर जायला. काय झालेलं हॉटेलवर, इथे समोरच हॉटेल आहे. या जेवायला. बघा जेवायला मस्त आहे.
काय जेवण तर झालेलं, आता आपण निघलेलो आहे इथून हॉटेलवरून. काय आता आम्ही पोहोचलेलो आहे स्टेशनला तिरुपती. समोरच तिरुपती स्टेशन आहे. तर मोबाईल राहिले गाडीमध्येच, तिकडे अलाउड नाही आहे मंदिरात. काय व्हिडिओ शूट करायला भेटले नाही. आम्ही पोहोचलेलो स्टेशनला. हे बघा आमची मंडळी इथे थांबलेले आहे. आमची साडेनऊची ट्रेन आहे. स्पॉट जेवढे फिरायचे ते तेवढे फिरून झालेले आमचे. त्याच्यानंतर आता कोल्हापूरला जाणार आम्ही. ट्रेन लेट आहे, सर्वांना असाच टाइमपास करत येते इथे जाऊन. काय झालं आहे स्टेशनमध्ये, आता स्टेशन लावले वरती बॅगा प्लॅटफॉर्मला लावले सर्वांचे. तर थोड्या वेळात ट्रेन येणार आहे आमची.
हॅलो गाईज, तर आता आपण पोहोचलो आहे.
काय येऊन स्टेशनला थांबलेलं आहे. भरपूर वेळ झाला पण अजून गाडीचा पत्ता नाही. गाडी आता वापस एक घंटा लेट होणार आहे. परत परत काय झालं आता हॉटेलला थोड्या वेळानं जेवायला येणार आहे. काय झालं स्टेशनला, अजून काही गाडी येत नाही. भरपूर वेळ झालाय.
घाम फुटलाय खूप, टाकल्याला घाम फुटले पूर्णपणे.
सर ना टाकलेला आहे काम बुडले, एक घंटा वापस थांबलाय. मग आमची मंडळी कसे बसले, हे बघा आमची माणसं कसे लोलतात इकडून तिकडे.
काय ती माणसे बघा वर दाखव तिकडे. ते तो तो टंगरी घेऊन राहिले.
तो एक टंगरी येऊन झोपले.
काय पाहू शकता बघा कशी लोलतात इकडून तिकडून,
हे बघा आरामशीर लोलतात काही बसले आरामशीर.
काही ताराच नाही. हे बघा
हे बघा, हे बघा कशी उभी राहिले, वाट बघतो बिचारे, अजून येत नाही गाडी. ही आवडीच आपली पब्लिक आहे. ए चला बॅगा टाकेन बॅगा, ए बॅगा भरायन
यो निवल यार.
यारा यारा निवाळ यो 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 ला यारा. इकडली शेती बघा, मस्त ऊस वगैरे लावलेले आहेत.